पुण्यातील bhidepool आजपासून वाहतुकीसाठी पुन्हा बंद करण्यात आलाय. मेट्रोच्या कामामुळे डिसेंबरपर्यंत आता bhidepool बंद राहणार आहे. bhidepool आता नव्या वर्षातच पुन्हा सुरू होणार आहे. दिवाळी आणि गणेशोत्सवामध्ये भिडे पुलाची वाहतूक सुरू करण्यात आली होती. आता दिवाळी संपल्यानंतर पुन्हा भिडे पुलावरची वाहतूक बंद केली आहे. आता डिसेंबर अखेरपर्यंत मेट्रोच्या या पादचारी पुलाचं काम पूर्ण होणार असल्याचं मेट्रोनं म्हटलेलं आहे. त्यानंतरच आता bhidepool वाहतुकीसाठी सुरू केला जाईल. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार हे आपल्याला या संदर्भात आणखी तपशील देतील.
पुण्यातील पेठेमध्ये प्रवास करण्यासाठी महत्त्वाचा असलेला bhidepool जो आहे तो आजपासून पुन्हा एकदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. मेट्रोच्या पादचारी पुलाचं जे काम आहे ते गेल्या वर्ष दीड वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. मात्र गणेश उत्सवामध्ये आणि आता काल संपलेल्या दिवाळीमुळे होणारी गर्दी लक्षात घेता bhidepool जो आहे तो वाहतुकीसाठी खुले करण्यात आलेला होता. या सगळ्या मेट्रोच्या कामाचं जे बांधकामाचं जे काम आहे ते थांबवण्यात आलेलं होतं. आता मात्र मेट्रोकडून हा bhidepool जो आहे तो वाहतुकीसाठी बंद केलेला आहे आणि आता डिसेंबर अखेरपर्यंत हा सगळा ब्रिज जो आहे तो वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. प्रामुख्याने नदीपात्रामध्ये जे पुणेकर प्रवास करतात त्यांच्यासाठी हा पेठांमध्ये जाण्यासाठी अगदी सोयीचा मार्ग आहे. मात्र गेल्या दीड वर्षापासून पुणेकरांना या सगळ्या मार्गावरून वाहतूक करता येत नाही. या सगळ्या कामाला जो विलंब होतोय त्या विलंबामुळे ही सगळी परिस्थिती जी आहे ती पुणेकरावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सातत्याने pune मेट्रोकडून पत्रव्यवहार करून लवकरात लवकर काम करण्याचं आश्वासन महापालिकेला देण्यात येतं, मात्र ते काम होताना पाहायला मिळत नाही आणि त्यामुळेच आजपासून पुन्हा एकदा अखेर डिसेंबर अखेरपर्यंत कदाचित हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे आणि तशी जी माहिती आहे ती मेट्रोकडून देण्यात आली आहे. त्यामुळे डिसेंबर अखेरपर्यंत तरी हा पूल तयार व्हावा आणि पुणेकरांना वाहतूक करता यावी अशी अपेक्षा प्रत्येक पुणेकर व्यक्त करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.